नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
अलमट्टीतून दोन लाख विसर्ग करा तरच सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील पूर थांबेल. महापूर नियंत्रण कृती समिती आणि आंदोलन अंकुशची मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. दिवसाढवळ्या दोन सदनिकातील सात लाखांचा ऐवज लंपास. संजयनगरमधील दोन सदनिकांची कडीकोयंडे कापून अज्ञात चोरट्यांचा डल्ला. आणि कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ मुसळधार पाऊस. वारणेचे पाणी यावर्षी दुसऱ्यांदा पात्राबाहेर.